स्वातंत्र्यवीर सावरकरांबाबतच्या आक्षेपार्ह विधान प्रकरणी सर्वोच्च न्यायालयानं Congress नेते राहुल गांधींना फटकारलंय. राजकीय नेते असताना असं वक्तव्य कसं देऊ शकता, अशा शब्दात कोर्टानं नाराजी व्यक्त केली आहे. तर राहुल गांधींना कोर्टानं फटकारल्यानंतर मुख्यमंत्री Devendra Fadnavis आंनी निशाणा साधलाय. राहुल गांधींना कोर्टानं आपली जागा दाखवली असून आता तरी गांधींनी सावरकरांवर बोलणं बंद करावं, असं फडणवीसांनी म्हटलंय.
स्वातंत्र्यवीर सावरकरांचा सातत्याने अपमान करणारे राहुल गांधी यांना सुप्रीम कोर्टानेच चपराक लावलेली आहे. आता रोज संविधान हातामध्ये घेऊन फिरणारे राहुल गांधी सर्वोच्च न्यायालयाचा मान ठेवणार का, हा माझा प्रश्न आहे. आणि अशा प्रकारे यापुढे स्वातंत्र्य संग्राम सेनानींचा अपमान राहुल गांधी करणार नाहीत अशी मला अपेक्षा आहे. सुप्रीम कोर्टाचे मी आभार मानतो की सुप्रीम कोर्टाने किमान त्यांची जागा त्यांना दाखवली आणि ज्या प्रकारे भारतीय स्वातंत्र्याच्या नायकांना ते अपमानित करत होते, आता ते यापुढे अपमानित करणार नाहीत अशा प्रकारची माझी अपेक्षा आहे.
Zee 24 Taas.